नमस्कार मित्रांनो, मी युवराज. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक विलक्षण अनुभव सांगणार आहे. गेल्या उन्हाळ्यात घडलेली ही गोष्ट आहे. मी एक बँक कर्मचारी आहे आणि कोकणातील एका छोट्याशा तालुक्याच्या ठिकाणी माझी नुकतीच बदली झाली होती. गाव छोटं होतं, पण त्याचं सौंदर्य मात्र अवर्णनीय होतं. पहाटेच्या वेळी कोंबड्यांची बांग, पक्ष्यांची किलबिल, झाडांच्या पानांची सळसळ, निसर्गाचं हे संगीत कानावर पडायचं. शहरातल्या कर्कश हॉर्न्स आणि वाहनांच्या आवाजापासून दूर इथे एक वेगळीच शांतता होती. गावाच्या वेशीजवळ आम्ही एक छोटंसं घर भाड्याने घेतलं होतं. घरासमोरचं अंगण, त्यात फुलझाडं, त्यांचा दरवळणारा सुगंध, उंच नारळाची झाडं आणि मोठं आंब्याचं झाड. सकाळी त्या झाडांवर कोकिळेचं मधुर गाणं ऐकू यायचं. घराच्या थोड्या अंतरावर एक ओढा वाहत होता. त्याच्या खळखळ वाहणाऱ्या पाण्याचा आवाज मनाला शांत करायचा. ओढ्याच्या पलीकडे हिरवीगार शेतं पसरली होती. सूर्योदयाच्या वेळी ती शांत शेतं सोन्यासारखी चमकायची. माझ्या कुटुंबात माझी पत्नी सुरेखा, आमची 10 वर्षाची मुलगी अन्वी आणि 7 वर्षाचा मुलगा ईशान. सुरेखा घरकाम आणि मुलांची काळजी घ्यायची. तिच्या हातचा गरमागरम चहा आणि नाश्ता अजूनही त्याची चव जिभेवर रेंगाळते. अन्वी आणि ईशान गावातल्या शाळेत जायचे. त्यांच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य पाहून दिवसभराचा थकवा पळून जायचा. रोज पहाटे सुरेखा आणि मी मॉर्निंग वॉकला जायचो. दवाने भिजलेल्या गवतावरून चालताना थंडगार वारा अंगावर सुसाट जायचा. मोकळ्या हवेत श्वास घेताना मन प्रसन्न व्हायचं. गावाबाहेरच्या कच्च्या रस्त्यावरून फिरताना दूरवर पसरलेली शेतं, त्यावर उगवणारा सूर्य, हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावंसं वाटायचं. संध्याकाळी आमचं कुटुंब अंगणातल्या पिंपळाखाली बसायचं. अन्वीला गोष्टी ऐकायला खूप आवडायचं. "बाबा, आज एक गोष्ट सांगा ना," असं ती रोज म्हणायची. ईशानला मात्र भूतांच्या गोष्टींची आवड. "भूतं खरंच असतात का?" असं तो नेहमी विचारायचा. त्याच्या या प्रश्नावर आम्ही सगळेच हसायचो. पण आता मात्र या प्रश्नाचं उत्तर मला माहीत आहे. गावातले लोक अतिशय साधे आणि प्रेमळ होते. संध्याकाळी गावकरी एकत्र जमायचे. त्यांच्या गप्पांमध्ये जुन्या आठवणी, गावाच्या इतिहासाच्या गोष्टी असायच्या. पण त्यावेळी मला माहीत नव्हतं की या गावात काय दडलंय ते. रात्री 8 वाजता गाव एकदम शांत व्हायचं. 9 वाजता तर सगळी घरं अंधारात बुडायची. आम्ही मात्र शहरी माणसं उशिरा झोपायची सवय. रात्री 11, 11:30 वाजेपर्यंत जागी असायचो. त्यावेळी मला माहीत नव्हतं की हे उशिरापर्यंत जागं राहणं किती महागात पडणार आहे. आमचं गावातलं जीवन अगदी सुखात चाललं होतं, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. उन्हाळ्याचे दिवस आले होते. सूर्याची तीव्र किरण अंगाला झोंबत होती. मुलांची शाळेची वार्षिक सुट्टी लागली होती. सुरेखाने मुलांना त्यांच्या आजोळी नेण्याचा निर्णय घेतला. मी बँक कर्मचारी असल्यामुळे माझ्याकडे सुट्टीचा पर्याय नव्हता. त्यामुळे मी एकटाच घरी राहिलो. आता ते घर, जे आधी कुटुंबाच्या हास्याने भरलेलं असायचं, ते एकदम रिकामं झालं होतं. सकाळी उठल्यावर अन्वीच्या खोडकर हास्याचा आवाज येत होता. तो आता यायचा नाही. ईशानचा बाबा मला उशीर होतोय असा ओरडाओरडा नाही. सुरेखाच्या हातच्या चहाचा मंद वास नाही. फक्त एकटेपणाची भयान शांतता. रोजचा दिनक्रम सुरू होता. सकाळी लवकर उठून स्वयंपाक, कपडे धुणं, घर आवरणं अशी सगळी कामं एकट्यानेच करावी लागत होती. बँकेत मार्च एंडिंग ऑडिटिंग चालू होतं. दिवसभर कामाचा ताण, आकडेमोड, फाईल्स यांच्यात बुडालेलो असायचो. रात्री 9-10 वाजेपर्यंत काम करायचं. हेच सगळं चालू होतं. थकलेल्या अवस्थेत बँकेशेजारच्या खानावळीत जेवण करून घरी जायचो. रिकाम्या घरात शिरताना एक अजब भीती वाटायची. दिवसभराच्या कामाचा थकवा घालवण्यासाठी मोबाईलवर व्हिडिओ पाहत बसायचो. पण त्या मोठ्या घरात एकट्याने बसणं, प्रत्येक खुरखुर आवाजाने दचकणं हे रोजचंच झालं होतं. अशीच एक रात्र होती. बाहेर काळोख दाटला होता. चंद्र ढगाआड लपला होता. फक्त दूरवरच्या एखाद्या घरातून येणारा मंद प्रकाश आणि रस्त्यावरचा एक दिवा एवढाच उजेड होता. मी नेहमीप्रमाणे बेडवर पडून मोबाईलवर व्हिडिओ पाहत होतो. घड्याळात रात्रीचे 11:30 वाजले होते. अचानक खिडकी बाहेरून एक भयानक किंकाळी ऐकू आली. असा आवाज मी कधीच ऐकला नव्हता. माणसाचा आवाज नक्कीच नव्हता, पण प्राण्याचाही वाटत नव्हता. एक विचित्र, अमानवीय किंकाळी, जणू कोणाचा जीव कासावीस होतोय. मनात धस्स झालं. अंगावर काटा आला. बाहेर पाहिलं तर काळोखात काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. फक्त ओढ्याच्या पलीकडे काही हालचाल, काहीतरी आकृती, अस्पष्ट, धूसर, पण हलत होत्या. डोळे विस्फारून पाहिलं तरी काही स्पष्ट होईना. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. जायचं की नाही? पाहून यायचं की नाही? शेवटी कुतूहल जिंकलं. टॉर्च घेतला, हातात घट्ट पकडला. दार उघडलं तेव्हा रात्रीची थंड हवा अंगावर आली. बाहेर पाऊल टाकताच जमिनीवरच्या कोरड्या पानांची सळसळ, वाऱ्याची भयान शिट्टी, दूरवरच्या कुत्र्यांचं आक्रंदन, सगळं भयानक वाटत होतं. झाडं झुडपांमधून वाट काढत मी ओढ्याजवळ पोचलो. टॉर्चचा उजेड इकडे तिकडे फिरवला. काहीच नाही. फक्त झाडांच्या सावल्या, पानांची सळसळ आणि ओढ्याच्या पाण्याचा खळखळाट. परत फिरायला वळलो.
आणि तेवढ्यात माझ्या पाठीमागून कोरड्या पानांचा चुरचूर आवाज आला. कोणीतरी पावलं टाकतंय, माझ्या दिशेने येतंय. माझा श्वास जड झाला, घाम फुटला. हळूच मागे वळून पाहिलं आणि त्या क्षणी माझं रक्त गोठलं. दोन भयानक आकृती माझ्याकडे येत होत्या. त्यांचे चेहरे विकृत, भयानक, डोळ्यात क्रूर चमक, ओठांवर पिसाट हास्य. अशा आकृती मी कधीच पाहिल्या नव्हत्या, स्वप्नातही नाही. पायातली शक्ती संपली. पळायचा प्रयत्न केला, पण पाय लटपटत होते. धडपडत पळत सुटलो. अंधारात काहीच दिसेना. पाय घसरला, मी कोसळलो. त्या आकृती अजून जवळ येत होत्या. त्यांच्या श्वासाचा गार वारा माझ्या मानेवर जाणवत होता. आणि मग सगळं काळोभोर झालं. मी बेशुद्ध पडलो. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला माझ्या घरातल्या बेडवर पडलेला पाहिलं. माझं अंग घामाने थबथबलं होतं. श्वास जलद चालला होता. मेंदूत विचारांचं काहूर माजलं होतं. मी ओढ्याजवळ बेशुद्ध पडलो होतो. मग इथे कसं आलो? कुणी आणलं मला? किंवा मी स्वतःच आलो का? पण काहीच आठवत नव्हतं. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 2 वाजले होते. बाहेर निरभ्र आकाशात चंद्र तळपत होता. त्याच्या मंद प्रकाशात झाडांच्या सावल्या विचित्र आकार घेत होत्या. घरातली शांतता भेदरवणारी होती. प्रत्येक क्षणी मागच्या घटनांचे थरथरणारे क्षण डोळ्यासमोर येत होते. त्या दोन भयानक आकृती, त्यांचे विकृत चेहरे, त्यांचं पिसाट हास्य. अचानक खिडकीबाहेरून पुन्हा आवाज आला. यावेळी तो किंकाळीचा नव्हता. एक विचित्र खुरखुर, जणू कोणीतरी जमिनीवरून काठी ओढत चाललंय. माझं हृदय धडधडू लागलं. भीतीने थरथरत मी खिडकीकडे वळलो. खिडकीतून बाहेर पाहिलं आणि माझा श्वास थांबला. ओढ्याच्या या बाजूला चंद्रप्रकाशात एक उंच आकृती उभी होती. अंगात पांढरा शुभ्र सदरा, धोतर नेसलेला, डोक्यावर भला मोठा फेटा, खांद्यावर घोंगडी आणि हातात एक विलक्षण काठी. त्या काठीला घुंगरू बांधलेले होते. तो माणूस स्थिर उभा होता. त्याचं तोंड माझ्या घराकडे वळलेलं होतं. त्याच्या डोळ्यात एक विलक्षण तेज होतं. असं तेज मी कधीच पाहिलं नव्हतं. त्याच्या उपस्थितीत एक अजब शक्ती जाणवत होती. भीती नव्हे, पण एक अनाकलनीय दबदबा. माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. मी खिडकी बंद करून बेडवर कोसळलो. माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. हा माणूस कोण असावा? त्याचं इथे येणं, त्याचं असं स्थिर उभं राहणं, त्याच्या हातातली ती घुंगरू काठी, या सगळ्यांचा अर्थ काय? त्यानंच मला वाचवलं का? पण का? आणि त्या दोन भयानक आकृतींचं काय झालं? रात्रभर डोळ्यातला डोळा लागला नाही. प्रत्येक आवाजानं दचकत होतो. खिडकी बाहेर पाहण्याची हिंमत होत नव्हती. पहाट होईपर्यंत मी जागाच होतो. सकाळच्या पहिल्या किरणांनी खोलीत प्रवेश केला तेव्हा कुठे जरा धीर आला. पण एक गोष्ट मात्र निश्चित होती. माझ्या आयुष्यात काहीतरी अघटित घडलं होतं. त्या रात्री मी काहीतरी पाहिलं होतं, अनुभवलं होतं, जे मानवी समजुतीपलीकडचं होतं. त्या उंच माणसाच्या डोळ्यातलं ते तेज, त्याची ती अलौकिक उपस्थिती हे सगळं एखाद्या स्वप्नासारखं वाटत होतं. पण मला माहीत होतं की हे स्वप्न नव्हतं. त्या क्षणापासून माझं आयुष्य बदललं होतं. कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून होतं, कोणीतरी माझं रक्षण करत होतं. पण त्याचबरोबर काहीतरी भयानक माझ्या मागावर होतं आणि या सगळ्यांचं रहस्य त्या घुंगरू काठी घेतलेल्या माणसाकडेच होतं. त्या रात्रीनंतर माझ्या मनाची अवस्था विचित्र झाली होती. सकाळपासून मला सतत असं वाटत होतं की कोणीतरी माझ्यावर पाळत ठेवतंय. मान वळवून मागे पाहिलं की कोणी नसायचं. पण ती अस्वस्थता काही केल्या जात नव्हती. प्रत्येक पावलागणिक मला वाटायचं की कुणीतरी माझ्या मागे चालतंय, माझ्या श्वासाचा मागोवा घेतंय. बँकेत काम करत असताना सुद्धा माझं लक्ष लागत नव्हतं. आकडेमोडीत चुका होत होत्या. फाईल्स चाळताना हात थरथरत होते. रात्रीच्या त्या भयानक अनुभवाची छाया अजूनही मनावर होती. त्या दोन विकृत आकृती आणि नंतर तो रहस्यमय माणूस, त्याची घुंगरू काठी, हे सगळं माझ्या डोक्यात घोळत होतं. संध्याकाळी पुन्हा तो माणूस दिसला. यावेळी त्याच्या हातातली घुंगरू काठी वाजत होती. टन टन, एक विचित्र भेदक आवाज जो कानात शिरून मेंदूपर्यंत पोहोचत होता. मी घाबरून घरातच बसून राहिलो. रात्री झोपेत मला त्या दोन पुरुषांच्या आत्म्यांचे भयानक आवाज ऐकू येत होते. त्यांचं विकृत हास्य, त्यांच्या किंकाळ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो. डोळ्याखाली काळे कट्टे आले होते. रात्रभर झोप लागली नव्हती. स्वतःला सावरत मी बँकेत पोचलो. तिथे आमच्या बँकेचा पिऊन रमेश भेटला. रमेश त्याच गावचा होता. वर्षानुवर्षे त्याने या गावात काढली होती. मला वाटलं त्यालाच विचारावं. रमेश, मी त्याला हाक मारली. तो जवळ आला. काल रात्री माझ्यासोबत काहीतरी विचित्र घडलं. मी त्याला सगळी हकीकत सांगितली. त्या दोन आकृती, तो रहस्यमय माणूस, त्याची घुंगरू काठी. माझं बोलणं ऐकता ऐकता रमेशचा चेहरा पांढरा पडत पडला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीची छटा पसरली. त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि मला एका कोपऱ्यात नेलं. साहेब, त्याचा आवाज थरथरत होता. त्या ओढ्यापलीकडे काहीतरी वंगाळ आहे. तिकडे चुकूनही जाऊ नका. कधीही नाही. त्याच्या आवाजातल्या भीतीने माझ्या अंगावर काटा आला. का रे रमेश, काय आहे तिकडे? रमेश आजूबाजूला पाहत हळू आवाजात म्हणाला, साहेब, ही गोष्ट जुनी आहे, 15-20 वर्षापूर्वीची. त्या ओढ्यापलीकडे एका स्त्रीची निर्घृण हत्या झाली होती. माझा श्वास रोखला गेला. रमेश पुढे सांगत होता, ती एक साधी भोळी स्त्री होती. तिच्यासोबत दोन पुरुषांचेही मृतदेह सापडले होते. त्या दिवशी नक्की काय घडलं हे कोणालाच माहीत नाही. पण गावकरी सांगतात की त्या दोघांनी त्या स्त्रीचा जीव घेतला. आणि मग? रमेश थांबला. त्याचा चेहरा भीतीने विवर्ण झाला होता. मग काय झालं रमेश? मग त्या दोघांना गावाच्या राखणदाराने संपवलं. राखणदार? माझ्या तोंडून शब्द सुटला. तो उंच माणूस, त्याची घुंगरू काठी. हो साहेब, राखणदार. रमेशचा आवाज अजूनच खाली गेला.
गावकरी म्हणतात की अमावस्येच्या रात्री त्या तिघांचा वावर असतो तिथे. त्या स्त्रीचा आत्मा भटकतो आणि ते दोघेही त्यांचे आत्मेही तिथेच फिरत असतात. माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे मी ज्यांना पाहिलं ते? पण राखणदार अजूनही तिथे असतो साहेब, रमेश पुढे म्हणाला. तो त्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येकाचं रक्षण करतो. राखणदार नक्की काय आहे रमेश? साहेब, राखणदार म्हणजे एक गूढ शक्ती, एक दैवी शक्ती, जी चांगल्या वाईट माणसांना त्यांच्या कर्माप्रमाणे मदत करते किंवा शिक्षा देते. त्या क्षणी मला समजलं, त्या रात्री माझं रक्षण करणारा तो राखणदारच होता. त्याच्या हातातली घुंगरू काठी, त्याचं ते विलक्षण तेज, त्याची ती अलौकिक उपस्थिती. रमेशचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर शहारे आले. मागच्या रात्रीचा प्रत्येक क्षण माझ्या डोळ्यासमोर तरळू लागला. त्या भयानक आकृती, त्यांचा पाठलाग आणि मग तो राखणदार, ज्याने मला वाचवलं होतं. पण का? आणि आता पुढे काय होणार होतं? रमेशच्या तोंडून हे सर्व प्रकरण ऐकल्यावर माझ्या अंगावर असंख्य काठे आले. माझा श्वास जड झाला आणि क्षणभर मला वाटलं की माझं हृदय थांबणार आहे. त्या क्षणी मला जाणवलं की तो घुंगरू काठी घेतलेला रहस्यमय पुरुष हा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः गावचा राखणदारच होता. त्याच्या डोळ्यातलं ते अलौकिक तेज, त्याची ती दैवी उपस्थिती, सगळं आता समजू लागलं होतं. त्या दिवसापासून माझ्या मनाची अवस्था अजूनच विचित्र झाली. रात्री झोपताना मला त्या घुंगरू काठीचा आवाज ऐकू यायचा, कधी दूरवरून, कधी अगदी जवळून. त्या आवाजात मला आता भीती वाटत नव्हती. उलट एक अजब धीर वाटायचा, जणू कोणीतरी पहारा देते, माझं रक्षण करते. प्रत्येक रात्री मी खिडकीतून बाहेर पाहायचो. कधी कधी मला तो राखणदार दिसायचा. त्याची उंच आकृती, पांढरा शुभ्र पोशाख, डोक्यावरचा भव्य फेटा. तो नेहमी ओढ्याच्या दिशेने पाळत ठेवून असायचा. त्याच्या हातातली घुंगरू काठी चमकायची आणि तिचा नाद रात्रीच्या शांततेत घुमायचा. मी मनोमन त्याला वंदन करायचो, त्याचे आभार मानायचो. त्याने माझा जीव वाचवला होता, मला त्या भयानक आकृतीपासून सुरक्षित ठेवलं होतं. दिवस जात होते. उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली होती. मुलांच्या सुट्ट्या संपत आल्या होत्या. एके दिवशी सुरेखा, अन्वी आणि ईशान परत आले. त्यांना पाहून माझ्या जीवात जीव आला. घर पुन्हा हास्याने, किलबिलाटाने भरून गेलं. अन्वीच्या गोष्टींची मागणी, ईशानचे खोडकर प्रश्न, सुरेखाच्या हातचा चहा, सगळं पूर्ववत झालं. पण माझ्या मनात एक भीती होती. माझं कुटुंब, त्यांना काही होता कामा नये. एका रात्री जेव्हा मुलं झोपली होती, मी सुरेखाला सगळं सांगितलं. ती घटना, त्या भयानक आकृती, राखणदार, सगळं काही. तिचा चेहरा भीतीने पांढरा पडला.
तिने माझा हात घट्ट धरला. आपण इथून दूर जायला हवं, ती म्हणाली. तिच्या आवाजात भीती होती, काळजी होती. मी मान डोलावली. हो, मुलांसाठी तरी आपल्याला त्या जागेपासून दूर राहायला हवं. त्या रात्री आम्ही दोघंही जागेच होतो. खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश, झाडांच्या सावल्या, वाऱ्याची सळसळ, प्रत्येक आवाजाने दचकत होतो. पण त्याच रात्री मला पुन्हा एकदा तो राखणदार दिसला. त्याची आकृती पूर्णपणे स्पष्ट होती. त्याने माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात तेच विलक्षण तेज होतं. त्याने मान डोलावली, जणू काही आश्वासन देत होता की तो आमचं रक्षण करेल. त्यानंतर आमचं कौटुंबिक जीवन पूर्ववत सुरू झालं. पण आता काही गोष्टी बदलल्या होत्या. आम्ही कधीही त्या ओढ्याजवळ जात नाही, सूर्यास्तानंतर घराबाहेर पडत नाही, रात्री उशिरापर्यंत जागत नाही. पण कधीकधी रात्रीच्या शांततेत मला अजूनही ती घुंगरू काठी ऐकू येते. एक आश्वासक नाद, एक सुरक्षेची हाक. त्या रात्रीच्या घटना मी कधीच विसरू शकणार नाही. त्या दोन विकृत आकृत्यांचे चेहरे अजूनही माझ्या स्वप्नात येतात. पण त्याचबरोबर तो राखणदार, त्याची अलौकिक उपस्थिती, त्याचं ते विलक्षण तेज, हेही कायमचं माझ्या स्मृतीत कोरलं गेलं आहे. आज जेव्हा मी तुम्हाला हा अनुभव सांगत आहे, तेव्हा बाहेर पावसाची रिमझिम सुरू आहे. खिडकीतून थंडगार वारा येतोय. दूरवर कुठेतरी घुंगरू काठीचा आवाज येतोय आणि मला माहीत आहे, तो अजूनही तिथे आहे. गावाचा राखणदार, अदृश्य पण सतत जागृत, आपल्या घुंगरू काठीसह पहारा देत, दैवी शक्तीचा एक अंश, जो चांगल्याचं रक्षण करतो आणि दुष्टांना शिक्षा देतो. कधीकधी ईशान मला विचारतो, बाबा, भूतं खरंच असतात का? मी त्याच्याकडे पाहतो, क्षणभर थांबतो आणि मग हळूच म्हणतो, हो बेटा, पण त्यांच्यापेक्षा मोठी शक्ती असते जी आपलं रक्षण करते. आणि मग दूरवरून घुंगरू काठीचा आवाज येतो. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील, तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.